सध्या राज्यात चर्चा आहे ती बहिणींची, कारण एका बाजूला उद्या रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे, तर दुसरीकडे Ladki Bahin योजनेचे पैसे यायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या पूर्ण राज्यभरातच फक्त Ladki Bahin योजनेची चर्चा आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींची चर्चा आहे. त्यामुळे ही योजना सध्या खूप चर्चेत आहे. योजनेचे पैसे अनेक महिलांना आलेले आहेत, तसेच काही महिलांना ते आलेले सुद्धा नाहीयेत. काहींचे फॉर्म अपात्र झाले होते, रिजेक्ट झाले होते, काहींचे फॉर्म सुद्धा पुढे गेलेत. मात्र कुठेतरी फक्त OTPच आलाय, पैसे आले नाहीयेत, असे अनेक विषय आहेत. ज्यांना पैसे आले त्या बहिणींमध्ये मात्र खूप मोठा उत्साह पाहायला मिळतोय. त्या या पैशांचं काय करणार आहे असे सगळेच प्रश्न घेऊन आज मी पुण्यातल्या महिलांबरोबर बोलणार आहे. पुण्यातल्या किती महिलांनी फॉर्म भरले होते, त्यांना पैसे आलेत का, आलेत तर त्यांनी त्या पैशांचं काय करणार आहेत, आणि त्याचबरोबर ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्या भावना काय आहेत, हे सगळंच आज मी जाणून घेणार आहे.
त्यांचा फॉर्मच गेला नाही, कुठं मशीनच बंद पडली, कुठं काय झालं, कोल्हापूरमध्ये येते. आणि आम्ही आया तरी मावशीसारखं तरी आहे का नाही? आम्ही घरात बसू नये आता, इतक्या दिवस धुणं भांड्याचे सगळी कामं केली, आम्हाला तरी थोडं तरी आम्हाला पण द्यायला पाहिजे का नको? नुसतं बहिणींनाच देणार आणि आयांना मावशांना कुठं पाठवलंय?
तुमचा फॉर्म पुढे गेला होता का? पण तुमचा
कुणाचा पुढं सरकायला तयार नाही, मशीन बंद पडली म्हणतात. मग काय करायचं?
नाही, तुम्हाला पैसेच नाही मिळाले.
नाहीच, कसलेच नाही. आता परत ते कसलं आधार कार्डावर पैसे मिळणार आहेत, ते कुठपर्यंत खरं आहे ते पण नाही सांगा. मग असं केल्यावर कसं व्हायचं? गरिबांनी कुठं जायचं? ज्याला
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल आता?
आता काय सांगायचं, हेच की आपली गरिबीच सांगायची, दुसरं काय सांगायचं? हा, म्हणजे
तुम्ही भरला का आजी फॉर्म?
भरले बाई आम्ही. लक्ष्मण आरडेकडे फॉर्म भरले, अजून दिला नाही, काय नाही, भेटला बी नाही. वर पाठवला का नाही पाठवला काय नाही.
हे माहिती पण नाही
आम्हाला का काम होत नाही, धंदा होत नाही, म्हाताऱ्या कोतारा आहे, काय करावं?
कुठे बसावं, काय करावं.
तुम्ही भरला होता का?
हो, भरला आहे मी फॉर्म, पर त्याचा काय मला OTP वगैरे आलेलाच नाही आहे. ते पुढं फॉर्म गेला की नाही माहिती नाही.
फॉर्म रिजेक्ट झाला वगैरे असं काही सांगितलं होतं?
नाही, तसं काहीच सांगितलं नाही. फक्त ते OTP आला नाही मला अजून, ते सर्व्हर डाऊन आहे म्हणल्यात मला. मी 4-5 वेळा जाऊन आले.
तुमचं काय झालंय?
आमचं फॉर्म भरलेले, पैसे पण घेतले फॉर्म भरायचे, पण पुढे गेलेले नाही. काय काय जणाला आले, आम्हाला आलेच नाहीये, फॉर्म बंद गेले नाहीये. काय करायचं सांगा? बंद केले म्हणतात फॉर्म भरायचे. आम्ही सगळं कागदपत्र जमा केलेले, इथं नगरसेवका कोण आहे त्यांच्याकडे दिलेले, पण त्यांनी काय पुढे सरकवलेच नाही. काही जणाला आलेत, काही जणांना नाही आले. काय करायचं?
ताई, तुम्ही फॉर्म भरला होतात का आणि पैसे आलेत का?
हो, मी फॉर्म भरला होता आणि मला पैसे आलेले आहेत.
किती रुपये आले?
3000 रुपये काल.
काल आले.
हो.
आणि काय फॉर्म रिजेक्ट वगैरे कधी झाला होता, असं काही झालं होतं?
नाही, माझा एकदाही प्रॉब्लेम झालेला नाही. पहिला फॉर्म भरला, लगेच सबमिट होऊन OTP आला आणि एक 15 दिवसानंतर मला त्याचा अप्रुव्हल मिळालं आणि काल दुपारी मला पैसे मिळाले.
पैसे मिळाले हे सांगताना तुम्ही हसताय, काय करणार आहे पैशांचं? उद्या रक्षाबंधन आहे.
रक्षाबंधन आहे म्हटलं आनंद ह्या गोष्टीसाठी होतो की आज आपण कुठे गेलो तरी आपल्याला असं स्वतःहून कोणी देत नाही. आज हे आपले भाऊ लाडके बहीण म्हणजे बहिणींचा कुठेतरी विचार करून त्या थ्रू आपल्याला त्यांनी पैसे मिळालेले, त्याचा थोडासा आनंद होतो.
काय करणार आहे या पैशांचं?
उद्या रक्षाबंधन <laughs> भेटवस्तू स्वतःसाठी तर घेणार ना, म्हणजे आज त्यांनी आपल्या बहिणींचा विचार करून दिलं म्हटलं तर आपण स्वतःसाठी काहीतरी घेणार ना.
काही भेटवस्तू घेणार आहे स्वतःसाठी? काही घेणार आहे? आणि तुमच्या घरात आणखी किती महिलांनी फॉर्म भरले होते, त्यांना पैसे आलेत का किंवा आजूबाजूला?
माझ्या घरामध्ये 3 ते 4 जणींनी फॉर्म भरले होते, त्याच्यामध्ये त्यांना पैसे मिळालेले आहेत. आणि श्रद्धाताई शिंदे आपल्या पुणे शहराच्या शहर प्रमुख आणि सुप्रियाताई पाटेकर विभाग प्रमुख, त्यांच्या थ्रू मी हे फॉर्म भरले होते, माझे स्वतःचाही आणि माझ्या महिलांचाही.
मी फॉर्म भरायला गेले होते तर मला काय म्हटले की ये ना तुम्हाला पेन्शन चालू आहे, विधवा पेन्शन चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय भरूच नका फॉर्म.
कोण म्हटलं तुम्हाला असं पण?
मला 2-3 ठिकाणी असे बोलले, त्याच्यामुळे मी काय ती रिस्क घेतलीच नाही. नाही भरायचं तर नाही भरायचं असं बोलून गेले मी. हां,
पण तुम्हाला कोणी सांगितलं असं? कोणी राजकीय पक्षांचे लोक होते का कोणी होतं आज?
राजकीय आता जिथं आपण सायबरमध्ये जातो तिथंच बोलले असे की नका भरू म्हणून. तिथं अट लिहिलेली की पेन्शनवाले. तर पेन्शन आम्हाला काय 10,000 येते का? 1,500 रुपये येते, त्यात काय काय बघायचं? हां, हो, मग कुठं कुठं आम्ही हे करायचं बरं? तुम्ही सरसकटा लाडकी बहिणीला हे केलंय ना, मग सगळ्यांनाच द्या ना, त्यात सगळेच आले ना. हां, सरकारने मग असं नाही करायला पाहिजे भावानी बहिणीवर अत्याचार.
हो, भरला होता आणि आले, कालच आलेत सकाळी 9:30 वाजता.
किती आलेत?
3000 रुपये.
काय करणार आहे आता या पैशांचं?
स्वतःसाठी काहीतरी घेणार.
कसं वाटतंय पण, म्हणजे पहिल्यांदाच अशी कुठली तरी योजना महिलांसाठी आली आहे.
हां, चांगलं वाटतंय.
तुमच्या घरात आणखी कोणी भरला होता फॉर्म?
जावेने भरला होता, सासूचा नाही भरला.
त्यांनाही आलेत?
हो, तिलाही आलेत, दोघींना आले आम्हाला.
कुठं जायचं, काय करायचं सांगा? आ त्यांना कुठं जाता येईना, येता येईना, घरातली माणसं कुठं सोडत नाही, मग त्यांनी कुठं जायचं, कुठं विचारपूस करायचं, काय करायचं? ज्यांना माहिती आहे त्यांना त्यांच्या हातात फॉर्म देऊन बसल्यात, गप बसल्यात.
नाही आले.
तुम्ही फॉर्म भरला होता?
हो.
मग काय झालंय पुढे आता फॉर्मचं?
OTP आलाय आम्हाला, त्यांनी सांगितलं मिळतील म्हणून, उद्या बँकेत जाऊन चेक करा असं सांगितलं.
मग मिळतील असं वाटतंय का पण?
मिळतील. <laughs> सगळ्यांना मिळाले म्हणजे आम्हाला पण मिळतीलच ना.
ते म्हणतात की तुम्ही हे द्या, ते द्या, आधार कार्ड द्या, अमकं द्या, तमकं द्या, आणि तुमचं बँकेचं हे भरलं नाही पैसे म्हणून.
मग डॉक्युमेंट नव्हते का तुमच्याकडे ते?
आहे की आमच्याकडे सगळं, पण ते आम्हाला कोणी दिले पण नाही आहे फॉर्म.
तुम्ही स्वतः गेला होतात का कुठे फॉर्म भरायला, चौकशी करायला काय?
नाही ना. हां, ते काय काय मागतात मला, म्हणतात जातीचा दाखला दे, अमक्याचा दे. आता माझे मिस्टर वारले, मी एकतर अडाणी आहे आणि काय हो इथे अशी लोक येते, काय करायचं?
तर एक जागरूक नागरिक म्हणून माझा फक्त सरकारला एवढाच प्रश्न आहे की तुम्ही जी Ladki Bahin योजना ही चालू केलेली आहे, तर अर्ध्यांना पैसे आलेत आणि अर्ध्यांना आलेले नाही आहेत. तुम्ही म्हणले होते की रक्षाबंधनच्या वेळेस लाडक्या बहिणींना भावाकडून भेट दिली जाणार आहे, ती भेट तर आलीच नाही. पण विषय असा आहे की माझ्या ज्या मंगळवार पेठेतल्या महिला आहेत, अशा बहुसंख्य महिला आहेत की त्यांना पैसे आलेले नाही आहेत. तर जे सरकारने जे हे चालवलेलं आहे की लाडकी बहीण, तर अर्ध्या बहिणींना पैसे आलेत आणि अर्ध्यांना नाही आलेले, अर्ध्यांना नाही आलेले. तर हा अन्याय बहिणींवर एका भावाने केला पाहिजे का, एवढाच फक्त प्रश्न आहे. तर तुम्ही याची दखल घ्यावी, सरकारला माझी एवढीच विनंती आहे.
हा, फॉर्म भरलाय पण माझं नाही आलं बाळा. हा, काहीच नाही आलं, फक्त ते का एवढी एवढीशी चिठ्ठी दिलेली, पैसे नाही आले.
काही मेसेज वगैरे आला का? OTP आला पण पैसे नाही आले.
हो, मी जुलै महिना 13 जुलैला फॉर्म भरलेला आहे.
आणि पैसे आले?
हो, मला काल संध्याकाळी 5 वाजता पैसे माझ्या खात्यात जमा झाले.
किती आले?
₹3000.
अच्छा, मग आता उद्या रक्षाबंधन आहे, तर कालच तुम्हाला भेट मिळाली रक्षाबंधनची, काय करणार आहे या पैशांचं?
हं, हं.
काही विचार?
अजून तर काही ठरवलं नाही, पण बघू वेळ आली की त्याचा योग्य तो तसाच आम्ही वापर करणार आहे. आम्हाला Ladki Bahin योजनेचे पैसे मिळालेत म्हणजे आम्ही धन्यवाद आहोत त्यांना, खूप खूप आभारी आहोत. असंच सहकार्य आम्ही त्यांना करू, त्यांनी आम्हाला करावं, हीच आमची इच्छा आहे.
आणखीन तुमच्या घरात कोणी भरले होते का फॉर्म?
नाही, मी एकटीनेच भरला होता. अजून ताईचं काही झालं नाही, तिचं जरा बँकेचं खात्याचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, तो करणार आहे. पण असं ऐकलं की ज्यांनी ज्यांनी ऑगस्ट महिन्यात पण जे भरणार आहेत त्यांना पुढच्या महिन्यात त्यांचे मिळणार आहेत, जमा होणार आहेत, ह्याची ती लोकं दखल घेत आहेत.
आम्ही जो फॉर्म भरलेला आहे, पहिला आम्ही भरायला गेलो तेव्हा जो लिंक होती त्याची ती बंद केली म्हणून सांगितलं आणि त्याच्यानंतर जी आता नवीन लिंक आलेली आहे त्याच्यावर फॉर्म भरला गेला, पण आम्हाला एकच OTP number आलेला आहे. त्याच्यावर अजून आम्हाला असं सांगितलं बी गेलं नाही की तुम्हाला पैसे येईल का काय. फक्त जो नंबर मेसेजच्या स्वरूपात येतो तेवढाच नंबर आलेला आहे. त्याच्यावर पैसे येतील किंवा काय असं काही आम्हाला नमूद करून दिलेलं नाही आहे. तर आता सरकार बघतील पैसे येतील का नाही. आता आमचं लहान बाळ आहे, कसं परिस्थिती चालली आमचं आम्हाला माहिती आहे आजच्या काळामध्ये. पण तो सरकारने पण थोडीफार मदत केली पाहिजे अशा महिलांना आणि या वस्तीतल्या पण महिलांना सरकारने मदत केली पाहिजे.
बाकीच्यांचे सगळे मुंबईला आले, कोल्हापूर, सातारा तिकडे सगळीकडे आले. आपल्या इकडे का नाही आले मुंबई? नाही झालं, आले ना तिकडे पण.
हो, आले.
हा, ज्यांचे नाही आले त्यांना गरिबांना द्या, नाही का ज्या महिला आहेत ना त्यांच्यासाठी तरी करा. जरी नाही का ज्यांचे मिस्टर चांगल्या कामाला असत, भले त्यांचं नाही येऊ द्या, पण गोरगरिबांसाठी तर करा ना, महिलांसाठी. नाही एवढंच ना.
तुम्ही एवढी सगळी माहिती जमा करताय, तर तुम्ही त्याच्यासाठी ते माहितीच्या आधारे तुम्ही बघा की.
हो, आज 1 रुपयासाठी लोक काय काय कामं करतात. तुम्ही एवढे लालच नाही का दाखवली लोकांना, आणि मग त्या लालचीचं काहीतरी त्यांना कृप द्या ना तुम्ही. हा, मग.
ज्यांनी लाडकी बहीण आहे त्यांचे फॉर्म भरलेले गेलेले, त्यांना पैसे आलेले आहेत. हां, एवढंच. आणि ज्यांनी नाही भरले त्यांना नाही पैसे. त्यांनी मतदान केले असते तर निवडून आले असते का? सगळे सरसकट गेले म्हणून निवडून आले ना. सगळं सर्व समान सारा धरा ना तुम्ही महिलांना. असं काय करता? असं काय असं केलं तर कसं व्हायचं?
सगळ्यांना ज्यांना नाही भेटली त्यांना मदत वाढून द्या, त्यांचे फॉर्म भरा, त्यांना पैसे पुरवठा करा. गरिबांनी काय करावं? तुमच्यावर यांनी हे केलेले, विश्वास ठेवलेले. हा, मोजकेच जणांनी इलेक्शन दिले, होटिंग दिले असतं तर निवडून आले असते का मोदीजींनी? नाही ना, सगळ्यांनी दिले म्हणून आले ना. मग सगळ्यांना समान धरा ना तुम्ही.
Ladki Bahin योजनेच्या बाबतीत पुण्यामध्ये कही खुशी कही गम असं वातावरण दिसून येत आहे. कारण का ज्या महिलांनी फॉर्म भरले होते अशा अनेक महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेत, कुणाचे काही कागदपत्रांमुळे थांबलेले आहेत, कुणाचे फक्त OTP आलेत मात्र पैसे आलेले नाहीयेत. पैसे आलेल्या महिला तशा आत्ता तरी कमी दिसतात, मात्र ज्यांच्याकडे पैसे आलेत त्या महिलांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. ज्यांना पैसे मिळाले नाहीयेत त्या महिलांची एकच मागणी आहे की जर बाकीच्या महिलांना आले असतील तर आम्हालाही पैसे देण्यात यावे. त्यामुळे सध्या तरी अगदीच 50-50 असल्याचं वातावरण या योजनेच्या बाबतीत दिसतंय. मात्र जसं सरकारने सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल सांगितलंय की मुदतवाढ देण्यात आलेली आहे, ज्यांना आत्ता पैसे आले नाहीयेत त्यांना पुढच्या महिन्यात नक्कीच पैसे येतील. त्यामुळे सध्या तरी या महिला आपल्यालाही Ladki Bahin योजनेचे पैसे मिळतील या आशेवरती असल्याचं दिसून येत आहे. आता या सगळ्या महिलांना देखील पैसे मिळणार का आणि पुढे या योजनेचं नेमकं काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.